Eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen. फिंगर्सला open close करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. त्यानंतर तळव्या तळ हातांना अप अँड डाऊन करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. दोन्ही हात सरळ घ्या, सरळ स्ट्रेट समोर, मुठींना गोल फिरवून घ्या. यामध्ये एल्बो स्ट्रेट करा, काउंटिंगमध्ये कोऑपरेट करा. टेन टेन ते फिफ्टीन फिफ्टीन काउंटिंग तुम्ही घेऊ शकता. Same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता दोन्ही हात शोल्डरवरती ठेवा, समोर एल्बो स्पर्श करा. वन, श्वास भरत घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही दोन्ही हात गोल फिरून घेता, वरती येता, तेव्हा श्वास घेत जायचा आहे. Four, five, six, seven, eight, nine, ten. Same opposite घ्यायचा आहे यामध्ये. आता फिफ्टीन घ्या काउंटिंग किंवा टेन घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. <clears throat> Relax. आता shoulder rotate. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. ह्या छोट्या छोट्या एक्झरसाईज सेम अपोजिट करा. ह्या छोट्या छोट्या एक्झरसाईज आहेत, तुम्ही डेली करायचे असतात. जेही आजारी पेशंट आहे, ज्यांचं जास्त वजन आहे, ज्यांनी जास्त वेळ स्टँडिंगमध्ये थांबून करू शकत नाहीत उभा टाकून, त्यांनी चेअरचा वापर करून चेअरवरती बसून ह्या एक्झरसाईज करायचा आहे. डेली करा. शोल्डरला up and down. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास भरून घ्या. प्रत्येक एक्झरसाईजमध्ये टेन सेकंडचा ब्रेक घ्यायचा आहे. आता श दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत, श्वास सोडत समोर झुकायचा आहे. श्वास भरत पाठीमागे, चेस्ट समोर आली पाहिजे, हनवटी चेस्टला स्पर्श झाली पाहिजे. Four, five, six, seven, eight. ह्या एक्झरसाईजनी कुब्बडचा भाग पण कमी होतो आणि मेन पाठीचा जो वरचा भाग आहे, अप्पर भाग आहे, त्याला खूप छान स्ट्रेचिंग होते. हे ही छान ही खूप छान एक्झरसाईज आहे. तुम्ही डेली प्रॅक्टिस करू शकता तुम्ही याची. आता होल्डिंग, रिलॅक्स.
श्वास पूर्ण भरून घ्या. उजवा हात डाव्या मांडीवरती ठेवायचा आहे, डावा हात. ह्या एक्झरसाइज करत असताना प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे की डावा हात उजव्या मांडीवरती ठेवायचा, उजवा हात वरती ठेवायचा आहे आणि बॉडीला स्ट्रेचिंग होते. वन साईड पूर्ण फॅट कमी होतात. ज्यांनाही पायाला मुंग्या आलेले असतात, पेन आहेत किंवा कमरेचे जास्त आजार आहेत यामध्ये, तर त्यांनी ह्या एक्झरसाइज चेअरवरती बसून करायचा आहे. आणि ज्यांना जास्त समोर झुकता येत नाही किंवा स्टँडिंग पण फार वेळ थांबता येत नाही यांच्यासाठी पण ह्या एक्झरसाइज आहेत. पण तुम्ही डेली ह्या एक्झरसाइज प्रॅक्टिस करा, बिलकुल आळस करू नका. उजवा हात घ्या, डाव्या मांडीवरती ठेवा, डावा हात वरती सरळ स्ट्रेट आणि बॉडीला फुल स्ट्रेचिंग करायचं आहे. एल्बो बिलकुल फोल्ड करायचं नाही, एल्बो पण फुल स्ट्रेचिंग ठेवायचा आहे. वन, घ्या वरती हात, प्रॉपर इंचेस कमी होतात. टू, थ्री, जेवढं जास्त झुकता येईल तेवढं झुकण्याचा प्रयत्न करा. Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, ट्वेंटीला holding घ्या. होल्डिंगमध्ये स्ट्रेचिंग वाढवण्याचा प्रयत्न करा, शरीराला ताण पडू द्या. जेवढी स्ट्रेचिंग होईल तेवढी बॉडी फ्लेक्झिबल होईल तुमची. यामध्ये पण टेन सेकंड होल्ड होतं. आता सेम अपोजिट करायचं आहे. डावा हात उचला, उजव्या गुडघ्यावरती ठेवा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, ट्वेंटीला holding. दंड कानाला चिकटलेले असले पाहिजे. एल्बो स्ट्रेट ठेवायचं आहे. बॉडीला फुल स्ट्रेचिंग होते तुमच्या. याने अर्धे आजार शरीरातले कमी होतात त्या एक्झरसाइजने. आता यामध्ये अल्टरनेट चेंज, एकदा डावा हात एकदा उजवा हात. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
Relax. Counting जास्त घेतलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, तुम्ही जास्त पण करू शकता, थर्टी वगैरे करा. रिलॅक्स. श्वास घ्या, टेन सेकंडचा ब्रेक घ्या. त्यानंतर दोन्ही हात सरळ स्ट्रेट ठेवायचे. श्वास भरून घ्या. कमरेला ट्विस्टिंग करायचं आहे. वन टू, कमरेची चरबी गायब होते ह्या पण एक्झरसाइजने. Three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. होल्डिंगचे पण टेन सेकंड फाय सेकंड तुम्ही घेऊ शकता. सेम अपोजिट होल्डिंग घ्या आता. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. मध्ये मध्ये अशा एक्झरसाइजची गरज आहे बॉडीला स्ट्रेचिंग करण्यासाठी. दोन्ही हात वरती वरती दोन्ही हात घेत असताना पण एल्बो स्ट्रेट ठेवा आणि या यामध्ये बेली फॅट कमी होतं, लोअर बेली फॅट. हात टच करायचं नाही, शोल्डरच्या बरोबरीनंच ठेवायचे आहेत हात तुमचे. हात बिलकुल टच करायचं नाही आहे खाली. One two three four five six seven eight nine. शोल्डरच्या बरोबरीनं ठेवा. रिपीट सांगते, थोडंसं जागेचं प्रॉब्लेम असल्यामुळं समोरची बाजू दिसत नाही आहे. Seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. यामध्ये पण थर्टी घ्या, फोर्टी घ्या, फिफ्टी घ्या. काउंटिंग जेवढी जास्त काउंटिंग होईल तितके तुमचे प्रॉपर इंचेस कमी होतात. Holding one two three four five. Relax. यामध्ये मात्र रिपीट डबल रिपिटेशन घ्या, कारण तुम्ही जर एक बिगनर असाल तर सिंगल घ्या आठ दिवस. त्यानंतर तुम्ही जर नेहमी एक्झरसाइज करत असाल तर नक्की फिफ्टी काउंटिंग घ्या, फिफ्टीचे दोन रिपिटेशन घ्या, त्यानंतरच बेलीचा भाग कमी होतो. कारण जे आजारी पेशंट आहेत, पायाचे पेन, कमरेचे पेन जास्त आहेत, त्यांनी आपलं पोट कमी करण्यासाठी उत्तम एक्झरसाइज आहे.
आता दोन्ही हात पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे. दोन्ही हातांचे तळवे मध्यभागी स्पर्श करायचा आहे. वन, स्पर्श केल्यानंतर पूर्ण बेलीवरती दाब पडतो. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. मी कॅमेरा नीट सेट करून दाखवते तुम्हाला. पूर्ण माझ्या हातांचा तळवा कसे स्पर्श झालेले ते पण दाखवणार आहे. Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one. पहा, हातांचा तळवा बरोबर स्पर्श झाला की बरोबर तुमचे बेलीचे इंचेस प्रॉपर कमी होतात. Twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty. तुम्ही याची काउंटिंग फिफ्टी घेऊ शकता. फिफ्टीचे टू रिपिटेशन पण तुम्ही करू शकता. काउंटिंग तुमचं तुम्ही घेऊ घ्यायची आहे. जास्त काउंटिंग यामध्ये होल्डिंग पण घ्यायचं आहे. कंपल्सरी होल्डिंग घ्या, बॉडीला स्ट्रेच होतं. One, two, three, four, five. Relax. आता यामध्येच फक्त स्टेप चेंज केलेली आहे. हँड वॉकिंग करायचं आहे. दोन्ही पायात अंतर तितकंच ठेवायचं आहे तुम्हाला. हातांचे तळवे स्पर्श करत मॅटला काउंटिंग पुढे मागे घ्यायचे आहे. वन, टू, थ्री, परत वन, टू, थ्री, फोर या पद्धतीने काउंटिंग घ्यायचं आहे. One, two, three, one, two, three, one, two, three, one, two, three, one, two.
Relax.